नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, soyabean शेतकरी उत्पादकांसाठी सोयाबीनवरती पहिली फवारणी घेणं महत्त्वाचे असते. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपली soyabean पीक जवळपास एक महिन्याचे होत असते तर अशा वेळेस आपल्या soyabean फवारणी पिकावरती महत्त्वपूर्ण फवारणी घ्यायची आहे आणि ती कोणती घ्यायची आहे, काय आहे घ्यायची आहे, किती औषधे घ्यायची आहे, कोणते प्रमाण घ्यायचं आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो, आपलं soyabean पीक ज्यावेळेस पंचवीस ते तीस दिवसात झालं असतं तर अशा वेळेस त्यावरती रोगाचा, कीटकांचा, त्याचप्रमाणे अळीचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे या दिवसामध्ये पहिली फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, या soyabean पिकावरती आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये औषध घ्यायचे आहेत, ते म्हणजे लॅम्बडा सायहॅलोथ्रिन आणि थायमेथोक्झम हा घटक असलेलं कुठलंही कीटकनाशक आपल्या यामध्ये घ्यायचं आहे. तर मित्रांनो, उदाहरण द्यायचं झालं तर जे काही अलिका हे कीटकनाशक आहे तर यामध्ये हे दोन्ही घटक आहेत. त्याचप्रमाणे जे प्रोफेक्स सुपर हे सुद्धा यामध्ये सुद्धा हे घटक आहेत. तर मित्रांनो, या दोन्हीपैकी कुठले एक औषध घेऊन त्याची फवारणी करू शकता. यासोबत मित्रांनो, आपल्याला कुठ तुम्ही एक टॉनिक घेऊ शकता, कुठेही चांगल्या पद्धतीचे टॉनिक, टाटा बार असेल किंवा इतर टॉनिक असेल त्यामध्ये समावेश करू शकता. अशा पद्धतीने एक कीटकनाशक आणि एक टॉनिक या दोन्हीचा समावेश करून आपल्या फवारणी कंबाईन फवारणी घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या फवारणीमुळे जे काही soyabean पिकावर येणारा प्रादुर्भाव, कीटक असतील, अळी असतील, त्याचप्रमाणे चक्री भुंगा असेल तर अशा विविध रोगांना बळी पडणारे असेल, त्याचप्रमाणे अळीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते, खोडीकिडा पडण्याची शक्यता असते. तर या सर्व सर्वांचा बंदोबस्त या औषधामुळे होणार आहे. त्यामुळे आपल्या जे काही soyabean पीक आहे तर त्याची वाढ व्यवस्थित होणार आहे, कुठेही मर रोग होणार नाही, त्यामुळे कुठे पिकांचं नुकसान होणार नाही. तर मित्रांनो, अशा या पद्धतीने समावेश करायचा आहे. मित्रांनो, प्रमाणाचा विचार केला तर जे काही अलिका कीटकनाशक आहे तर ते दहा मिली प्रतिपंप घ्यायचं आहे आणि जर तुम्ही प्रोफेक्स सुपर घेणार असाल तर तीस मिली प्रतिपंप घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशी पद्धतीने पहिली फवारणी करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.